Hello, good morning. मी सावी, तुमचं माझं चॅनलमध्ये खूप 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 स्वागत आहे. तर खूप दिवस झाले व्हिडिओज येत नव्हते, कारण की आमच्या इथे काम चालू आहे आणि तिथे घर्र पुर्रच्या आवाजामुळे ना इरिटेट होऊन आहे ना व्हिडिओ शूट करून ठेवला, बट व्हॉईस ओव्हर द्यायचा राहिलेला. तर ते मी आता फायनली दिलेलं आहे आणि अपलोड केलेलं आहे. तर आज होता गुरुवार, ॲक्च्युली आधीचा व्हिडिओ आहे हा. तर मी गुरुवारचं ना असं काहीसं माझं रुटीन असतं. लग्नाआधीही असं काहीसं रुटीन होतं माझं. आता तुम्हाला कधी कधी मध्ये मध्ये ना लग्नाआधी आणि लग्नानंतर हे असं काहीसं ऐकायला भेटणार आहे, कारण खरंच लग्नाआधी खरंच लाईफ खूप भारी होती. आत्ताही आहे आहेच, पण तेव्हा भारी होती, थोडंसं स्ट्रगलही होता, बरंच काही होतं, त्यामुळे आधीही छानच होती. पण हे असं काही गोष्टी फॉलो करायला भेटायचे, पण कधी कधी नाही भेटायचं, कारण की कामाच्या व्यापातून आपण कधी वेळ भेटेल तेव्हा हे गोष्टी करायचो. आता इथे मी खूपच फ्री आहे, त्यामुळे मला इथे भरपूर भरपूर वेळ भेटतो ह्या सगळ्या गोष्टी करायला. आणि खरं सांगू ना, मला हे सगळं फॉलो करताना ना, तेही मी फर्स्ट टाईमच इतक्या वर्षानंतर मी नित्य नियमाने फॉलो करते माझं रुटीन खरंच, आणि मला खूप छान वाटतं. खरंच तुम्ही करून बघा, एवढं भारी वाटतं ना आपल्याला की जे काही टेन्शन असतात, प्रॉब्लेम्स असतात, खरंच खरंच हे करून मला खूप आनंद, समाधान, मेन म्हणजे समाधान भेटतो. आनंद तर भेटतोच, पण मेन म्हणजे समाधान भेटतो. असं नाही आहे की हा हे केल्यावरच आपल्याला देव पावतो, ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केलं तरच देव पावतो, ते तर आहेच म्हणा खरं, पण ते मनापासून किती करता तुम्ही हे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी मनापासून करणार, ह्या भावनेने नाही करणार की हां आता मी हे केलं की देव मला पावेल, आता मी हे वाचन केलं तर देव मला पावेल, आता मी रोज देवाची पूजा केली तर देव मला पावेल, असं अजिबातच नाही आहे. देव केव्हा पावतो? जेव्हा आपण मनापासून श्रद्धा करतो, जेव्हा कोणाला तरी मनापासून मदत करतो, तेव्हाच आपल्याला देव पावतो. ही खरी गोष्ट आहे, अनुभवातून सांगते. आणि मी जे काय माझ्या चॅनलमध्ये शेअर करते ना, ते माझ्या खरंच अनुभव आता मी जे घेते आणि थोडाफार आधी अनुभव आला आहे म्हणून मी हे आता शेअर करते. तर माझं असं काहीसं छोटंसं रुटीन असतं. सकाळी माझं मस्त असा गुड मॉर्निंग होतो, जो वॉकने होतो. आता मी फॉलो करायला स्टार्ट केलं आहे, लवकरच तुम्हाला त्याचा रिझल्टही सांगेन मी. त्याच्यानंतर माझं क्लिनिंग असतं, त्याच्यानंतर मी जेवणाची तयारी करते, कारण माझे मिस्टर येतात तर मला बाराच्या आत जेवणाची तयारी करावी लागते. त्यानंतर माझी नित्यसेवा असते, पूजा करून घेते मी आधी, तुळशीची, गॅसची सगळी पूजा झाल्यानंतर, जेवणाची आवरावरी झाल्यानंतर मी शेवटला नित्यसेवा करते आणि एक माळ जप करते.
असा काहीसा माझा छोटासा रुटीन होता सकाळचा. कसा वाटला तुम्हाला आजचा गुरुवारचा व्हिडिओ? जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.